नमस्कार मंडळी, कसे आहात? SanviPranvi-Mom या यूट्यूब चॅनलवरती आपले स्वागत आहे. तर बघा, आज आपण बनवणार आहोत शिमला मिरचीची भाजी. वाकडं झालं ना तोंड? तर आज आपण वेगळ्या पद्धतीने भाजी बनवणार आहोत शिमला मिरचीची, जेणेकरून खान खायला अगदी चमचमीत वाटेल. नेहमीची शिमला मिरचीची भाजी नाही तर थोड्या वेगळ्या पद्धतीची. तर या ठिकाणी आपल्याला शिमला मिरची स्वच्छ धुवून असं बारीक चिरून घ्यायचं आहे. बघा, याप्रमाणे अगदी बारीक, जेवढा बारीक चिरता येईल त्याप्रमाणे तेवढा बारीक चिरून घ्यायचा. त्यानंतर बेसन घ्यायचं एक वाटी, अद्रक लसण आणि जिऱ्याची पेस्ट, हिरव्या मिरच्या, दोन टोमॅ टोमॅटो, कांदा चिरलेला, कोथिंबीर आणि कढीपत्ता एवढं साहित्य आपल्याला भाजीसाठी लागणार आहे. त्यानंतर आपण पॅनमध्ये तेल तापवत ठेवलेलं आहे. या ठिकाणी आपण चिरून घेतलेला कांदा घालूया. कांदा छान फ्राय करून घेऊया. त्यानंतर कढीपत्ता यात घालून घेऊया. ज्यांना शिमला मिरचीची भाजी अजिबात आवडत नाही त्यांनी या पद्धतीने करून बघा, नक्की तुम्हाला सुद्धा भाजी आवडेल. त्यानंतर हिरव्या मिरच्या घालायच्या आणि छान तेलामध्ये शिजू द्यायच्या आहे. त्यानंतर अद्रक लेस लसण आणि जिऱ्याची पेस्ट आहे ही ही घालून घ्यायची आहे. छान भाजून घ्यायचं आहे तेलात. त्यानंतर यामध्ये थोडा गरम मसाला टाकायचा आहे, हळद टाकायची आहे आणि मीठ घालून घ्यायचं आहे आणि थोडंसं तिखट. मी मिरच्या घेतलेल्या आहे हिरव्या या ठिकाणी, त्यामुळे तिखट अगदी थोडं घेतलं आहे, फक्त रंगासाठी, भाजीला रंग येण्यासाठी. त्यानंतर टमाटर, हे सर्व साहित्य छान शिजू द्यायचे आहे थोडा वेळ झाकण ठेवून. तर बघा, मस्त टमाटर वगैरे शिजलेले आहेत आपले. आता यात बारीक केलेला, बारीक चिरलेला शिमला मिरची टाकून घेऊन घेऊया आणि छान एकत्र करून घेऊया. थोडा वेळ झाकण ठेवून हे आपण शिजू देऊया. बघा, आणखी थोडा वेळ झाकण ठेवून शिजवून घेऊया. सुरुवातीलाच आपल्याला मिरची छान शिजवून घ्यायची आहे, कारण एकदा त्यामध्ये बेसन पीठ टाकलं की ते वाफेवरच थोडा वेळ शिजू द्यायचं आहे. या ठिकाणी मी एक वाटी बेसन ॲड करून घेतलेलं आहे इथे आणि छान एकत्र करून घेत आहे. यावर आपल्याला पाणी नाही घालायचं, तर पाण्याचे असे हबके मारायचे आहे दोन तीन वेळा.
बघा याप्रमाणे असे पाण्याचे हबके मारून घेऊया आणि झाकण ठेवून थोड्या वेळ शिजू देऊया. वाफेवरच हे खूप छान शिजून जातं बेसन. बघा आपली शिमला मिरचीची भाजी तयार आहे. यावर कोथिंबीर घालून घेऊया मस्त असा. ज्यांना आवडत नाही ते सुद्धा भाजी अगदी आवडीने खातील. तर कशी वाटली रेसिपी नक्की सांगा. व्हिडिओला लाईक शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.